देशाची राजधानी दिल्ली सध्या स्फोटाने हादरून गेलेली आहे आणि या भीषण स्फोटासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. ज्या गाडीत हा स्फोट झाला त्या Hyundai i twenty car चालकाचं नाव डॉक्टर मोहम्मद उमर असं आहे आणि हा जो डॉक्टर मोहम्मद उमर आहे याचं फरीदाबाद मॉड्यूलशी संबंध असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. याचबरोबर जम्मू काश्मीरमधल्या पुलवामासोबत सुद्धा या डॉक्टर मोहम्मद उमरचा संबंध असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. त्यामुळे हा डॉक्टर मोहम्मद उमर नेमका कोण आहे आणि ज्या फरीदाबाद मॉड्यूलशी याचा संबंध असल्याचं बोललं जात आहे ते फरीदा मॉड्यूल नेमकं काय आहे हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. हरियाणातल्या फरीदाबादमध्ये पोलिसांना सुरक्षा रक्षकांना एक माहिती मिळाली आणि त्यानुसार एका घरावर छापेमारी करण्यात आली आणि त्या घरात जे काही सापडलं त्याने अक्षरशः पोलीससुद्धा हादरून गेले. त्या घरामध्ये जवळपास तीनशे साठ किलो इतके स्फोटक पदार्थ आढळून आले आणि ह्या सगळ्या प्रकरणासंदर्भात त्या घरात राहणाऱ्या डॉक्टर मुजम्मिलला पोलिसांकडून अटक करण्यात आली आणि ह्यानंतर जे समोर आलं ते अत्यंत धक्कादायक होतं. इतक्या मोठ्या प्रमाणात हे स्फोटक पदार्थ तिथे सापडले होते आणि यानंतर जे लक्षात आलं ते म्हणजे हा जो डॉक्टर होता तो देशात मोठा घातपात करण्याच्या तयारीत होता आणि या डॉक्टरसोबत आणखी दोन सहकारी होते. या डॉक्टरला म्हणजे डॉक्टर मुजम्मिलला पोलिसांनी अटक केली, मात्र त्याच्यासोबतचे जे आणखी डॉक्टर होते ते मात्र फरार होते. त्याच डॉक्टरांचा तपास गेल्या काही दिवसांपासून पोलीस करत होते. मागच्या म्हणजे दिल्लीमध्ये जो स्फोट झाला त्याच्या साधारण नऊ तासांपूर्वी डॉक्टर मुजम्मिलला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली होती आणि त्यानंतर ह्या प्रकरणातला जो आणखी एक डॉक्टर होता जो फरार होता त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जात होता. यात सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे की चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला जम्मू काश्मीरच्या पुलवामामध्ये जो हल्ला झाला होता सी आर पी एफच्या जवानांवर, त्या हल्ल्यामध्ये साठ किलो आर डी एक्स वापरलं गेलं होतं, ज्यात आपले जवळपास चाळीस जे सी आर पी एफचे सैनिक होते ते शहीद झालेले होते. त्या तुलनेने फरीदाबादमध्ये जे स्फोटक पदार्थ सापडलं ते तीनशे साठ किलो इतकं होतं, म्हणजे जवळपास पुलवामामध्ये हल्ला झालेला जो स्फोटक पदार्थ होता त्याच्या जवळपास सहा पट पटीने जास्तीचा हा स्फोटक पदार्थ होता. जर हा स्फोटक साठा वापरला गेला असता तर देशात किती भयंकर स्थिती ओढावली असती, किती मोठी खळबळ उडू शकली असती याचा आपण अंदाज सुद्धा घेऊ शकत नाही. या मॉड्यूलमधला डॉक्टर मुजम्मिल या फिजिशियनला पोलिसांनी अटक केली. मुजम्मिल हा तिथला जो फरीदाबादचा पोलीस स्टेशन होता त्याच परिसरात राहत होता, एका भाड्याच्या घरात तो राहत होता जिथे त्याने हा स्फोटक साठा ठेवलेला होता आणि हे जे फरीदा मॉड्यूल आहे त्यातलाच एक डॉक्टर फरार होता, मी अगदी सुरुवातीलाच बोलल्याप्रमाणे. त्यामुळे त्या डॉक्टरचा सुद्धा शोध घेण्यासाठी पोलिसांची मोहीम सुरू होती. तितक्यातच दिल्लीमध्ये स्फोट झाला आणि या स्फोटात जो सुसाईड बॉम्बर होता त्या सुसाईड बॉम्बरचं नाव पुढे आलं होतं, जे नाव होतं डॉक्टर Umar Mohammad आणि हाच तो डॉक्टर Umar Mohammad होता जो फरीदाबादच्या प्रकरणामध्ये फरीदाबाद मॉड्यूलमध्ये गेल्या काही दिवसांपासून काही तासांपासून फरार होता.
पुढे घडलं असं की फरिदाबाद दहशतवादी प्रकरणात जलद अटक सत्र सुरू झालं आणि त्या अटक सत्राच्या भीतीने मोहम्मद जो आहे मोहम्मद उमर तो घाबरला आणि या घाबरलेल्या अवस्थेतच त्याने त्याच्या इतर दोन दहशतवाद्यांसोबत, दोन दहशतवादी सहकाऱ्यांसोबत त्याने मिळून या हल्ल्याचा प्लॅन केला, योजना आखली आणि त्याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने कारमध्ये डिटोनेटर बसवलं आणि स्फोट घडवून आणला. दिल्ली पोलिसांनी स्फोटासाठी वापरलेल्या ह्या I twenty कारच्या मार्गाचं C C T V mapping केलंय, ज्यामुळे कार लाल किल्ल्यापर्यंत कशी पोहोचली याचं सुद्धा सगळा जो मार्ग आहे, जो रूट आहे ते स्पष्ट झालेलं आहे. संशयित suicide bomber doctor Umar Mohammad स्फोट होण्यापूर्वी जवळपास तब्बल तीन तास तिथल्याच एका पार्किंगमध्ये होता. सलग तीन तास तो तिथेच होता, गाडीतून तो एकदाही उतरलेला नव्हता. त्यानंतर दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांनी लाल किल्ल्याजवळच्या पार्किंगमधून तो कारमधून आला आणि सुमारे सहा वाजून तीस मिनिटांनी पार्किंगमधून त्याने कार काढली. तो कोणाची तरी वाट पाहत होता का किंवा कोणाच्या तरी आदेशाची वाट पाहत होता का हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र सी सी टी व्ही फुटेजमध्ये असं दिसतंय की सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी स्फोट होण्यापूर्वी सिग्नलजवळ त्याने कार स्लो केली आणि कार स्लो झाल्यानंतर हा भीषण स्फोट झाला. दिल्ली पोलीस सध्या कारच्या या संपूर्ण मार्गाचा तपशील गोळा करत आहे आणि पुढील कारवाई सुद्धा सुरू आहे. प्राथमिक चौकशीत हे स्पष्ट झालंय की ही गाडी सुद्धा फरीदाबादहून आलेली होती आणि ज्या कारमधून हा स्फोट झाला त्या कारचा मूळ मालक हा मोहम्मद सलमान होता. याला सुद्धा कालच पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र मोहम्मद सलमानकडून ही जी गाडी आहे ती पुढे विकली गेलेली होती आणि विक्रीतूनच ती पुढे मोहम्मद उमरपर्यंत आलेली होती. मोहम्मद सलमानकडून ही गाडी देवेंद्र नावाच्या एका व्यक्तीने खरेदी केलेली होती. देवेंद्रकडून आमिर नावाच्या व्यक्तीने ही गाडी खरेदी केलेली होती. आमिरने ही गाडी जम्मू काश्मीरच्या पुलवामाच्या पुलवामाचा रहिवासी तारिक नावाच्या एका व्यक्तीला विकली आणि तारिककडून ही गाडी अखेर डॉक्टर Umar Mohammad याला विकण्यात आलेली होती आणि Umar Mohammad हा सुद्धा पुलवामाचा रहिवासी असल्याचं सुद्धा आता समोर आलेलं आहे. मोहम्मद उमर हा अनंतनागमध्ये वरिष्ठ निवासी डॉक्टर म्हणून काम करत होता. त्यानंतर फरीदाबादमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून सुद्धा त्याने काम केलं. तपास अधिकाऱ्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे जे अत्यंत महत्त्वाचं आहे की ह्या स्फोटात अमोनियम नायट्रेट वापरलं गेलं आणि हे तेच स्फोटक पदार्थ आहे जे फरीदाबादमध्ये जप्त करण्यात आलेलं होतं. अगदी सुरुवातीला आपण पाहिल्याप्रमाणे की फरीदाबादमध्ये जवळपास तीनशे साठ किलो इतकं स्फोटक पदार्थ जे आहे ते पोलिसांनी जमा केलेलं होतं. ते स्फोटक पदार्थ आणि दिल्लीमध्ये ज्या स्फोटक पदार्थाचा वापर करून हल्ला करण्यात आला हे स्फोटक पदार्थ एकच असल्याचं सुद्धा पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या या स्फोटात आत्तापर्यंत अनेक जणांचा मृत्यू झालेला आहे, तर अनेक जण यात गंभीर आहेत. नेमकं किती लोकांचा मृत्यू झाला आहे त्याचा त्याचा एक्झॅक्ट आकडा अद्यापही समोर आलेला नाहीये. मात्र वाहनांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान ह्या स्फोटामुळे झालेलं आहे. या स्फोटामुळे दिल्लीत मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. याचबरोबर मुंबईसह देशातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये, महत्त्वाच्या अनेक ठिकाणांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पोलीस तपाससुद्धा मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. याचबरोबर काल रात्रीपासूनच दिल्ली पोलीस स्पेशल सेल आणि एन एस जीच्या टीम्स अलर्ट मोडवर आहेत. याचबरोबर मिळालेल्या माहितीनुसार स्फोटाची माहिती मिळताच पोलिसांनी पहाडगंज, दर्यागंज, कनॉट प्लेस आणि आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात शोध मोहीम सुरू केली आहे. पोलिसांच्या टीम्सने या भागातील जवळपास सर्व लहान मोठ्या हॉटेल्स, लॉज आणि गेस्ट हाऊसमध्ये रिसर्च ऑपरेशन सुरू केलं आहे. या दरम्यान प्रत्येक हॉटेलचं रजिस्टरसुद्धा तपासण्यात येत आहे, जेणेकरून मागच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये कोणकोणत्या व्यक्तींनी खोली बुक केली होती हे स्पष्टपणे कळू शकेल. स्फोटाचं नेमकं कारण काय होतं ते अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये, मात्र हा दहशतवादी हल्ला होता हे मात्र पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. पोलिसांनी संपूर्ण परिसराला, जिथे हल्ला झाला, जिथे हा स्फोट झाला त्या संपूर्ण परिसराला वेढा घातलेला आहे. तसेच सी सी टी व्ही फुटेजही तपासले जात आहेत. फॉरेन्सिक टीमचाही तपास सुरू आहे. स्फोटानंतर संसद भवन, ऐतिहासिक इमारती, सरकारी कार्यालयांमध्ये सुद्धा सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दरम्यान दहशतवादी हल्ल्याचा तपास करणारी संस्था एन I एची एक टीम सुद्धा घटनास्थळी पोहोचलेली आहे. या स्फोटाचं कारण काय होतं ते मगाशी म्हटल्याप्रमाणे की अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये, मात्र हा दहशतवादी हल्ला होता हे स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं काय, तुम्ही या घटनेकडे कशा पद्धतीने बघतात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा Mumbai Tak.